पुणे जिल्ह्यातील शिरूर हवेली विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अधिकृत उमेदवार म्हणून विद्यमान आमदार ॲडव्होकेट अशोक रावसाहेब पवार यांनी गुरुवार दिनांक 24 ऑक्टोबर 2024 रोजी जोरदार शक्ती प्रदर्शन करत आपला उमेदवारी अर्ज शिरूर तहसील कार्यालयात 198 विधानसभा मतदारसंघाच्या निवडणूक निर्णय अधिकारी श्रीमती संगीता राजापूरकर यांच्याकडे सुपूर्द केला. यावेळी शिरूरचे तहसीलदार बाळासाहेब म्हस्के उपस्थित होते. मार्केट यार्डातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे चौक व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करत तहसील कार्यालयापर्यंत पायी रॅली काढण्यात आली. यावेळी निघालेल्या हजारो कार्यकर्त्यांच्या रॅलीतील रथात राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष जगन्नाथ बापू शेवाळे, अहमदनगर दक्षिणचे खासदार डॉक्टर निलेश ज्ञानदेव लंके, शिरूरचे खासदार डॉक्टर अमोल रामसिंग कोल्हे, शिवसेनेचे माजी जिल्हाप्रमुख संजय सातव तसेच जिल्ह्यातील व तालुक्यातील महत्त्वाचे पुरुष व महिला पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी मान्यवरांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या आहेत आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहूया.
बापू तुम आगे बढ़ो, राहुल गांधी तुम आगे बढ़ो, उद्धव साहब ठाकरे तुम आगे बढ़ो.
अशोक बापूंचा विजय. अशोक बापू आमदार, मंत्री.
अशोक बापूच निवडून येणार. आम्हाला सगळ्यांना हा विश्वास
बापू 100% आमदार होणारच आहे, त्यात विषयच नाही.
आजचा या सगळ्या कार्यकर्त्यांचा उत्साह पाहून एकच सांगू शकतो की या मतदारसंघातले आमदार आदरणीय अशोक बाप्पू पवार हे कमीत कमी 70 ते 75 हजार मताच्या फरकाने निवडून येते. या सगळ्या जनतेकडे पाहून या ठिकाणी मला एक या ठिकाणी विश्वास वाटतो.
उमेदवारी दिली गेलेली आहे, कधी उमेदवारी अर्ज दाखल करणार आहे का?
अजून अधिकृत काय घोषणा झालेली नाही, पण आज फॉर्म भरण्यासाठी आमच्या पक्षाच्या नेत्या आदरणीय सुप्रियाताई येणार आहे, त्यावेळेस निश्चित घोषणा होईल.
पण कधी पद्धतीने असं होईल काय वाटतं?
आज दुपारी 1 ते 1:30च्या दरम्यान फॉर्म भरला जाणार आहे.
जागा नक्की राष्ट्रवादीला पत्नीला मिळेल असं वाटतं तुम्हाला?
हा, कारण पक्षाचे नेते मंडळी ज्यावेळेस पक्षाच्या उमेदवाराचा फॉर्म भरायला येतात त्यावेळेस ती जागा निश्चितच धरली जाते.
पण एकाच घरात आमदार खासदार, मग जनतेची नाराजी होणार नाही का?
ते जरा राज्यात बघायचं नेमकं काय आहे. नाराजी 23 तारखेला कळेल, कम से कम 1 लाख लीड.
ते जवळपास जागा वाटप हे पूर्ण होत आलेलं आहे. अवघ्या काही जागांसाठी अजून चर्चा सुरू आहे आणि मला वाटतं 1-2 दिवसात हे संपूर्ण इतर ज्या जागा शिल्लक आहेत या जागांचे चित्र स्पष्ट होईल. कालही आपण बघितलं की बेसिक 85 85 85 जागांविषयीची सुरुवातीची जी चर्चा आहे ती मार्गी लागलेली आहे आणि आणखी काही ज्या थोड्याफार जागांचा चर्चा सुरू आहे, 1-2 दिवसात क्लिअर होतील.
85 85 85, 270चं कॅल्क्युलेशन कसं झालं?
<laughs> पण याच्यामध्ये हे बरेच मीम्स बनलेले आहेत, पण यामध्ये काही जागा अजून चर्चेत आहेत आणि त्या चर्चा समोर आता एक दोन दिवसामध्ये सगळं चित्र स्पष्ट होईल.
महाविकास आघाडीत अजून इतर कुठल्या मित्र पक्षांना जागा सोडणार आहेत का?
पण नक्कीच मित्रपक्षांना ह्या काही जागा सोडल्या जातील आणि अंतिम जागा वाटपाचं चित्र जेव्हा समोर येईल तेव्हा तुम्हाला तेही प्रत्येकाला किती जागा सोडलेल्या आहेत तेही चित्र स्पष्ट होईल.
शिरूरमधून महायुतीला अजून उमेदवार मिळाला नाही, काय सांगाल?
तर मला वाटतं की शिरूर हवेली विधानसभा मतदारसंघामधून आमदार अशोक बापू पवार यांचं जे काम आहे, म्हणजे त्यांना उगाच कार्यसम्राट आमदार म्हणत नाहीत. रोज जनतेमध्ये असणारे आमदार, वेगवेगळ्या नवनवीन कल्पनांचा वेध घेणारी व्यक्ती आणि त्यामुळे कदाचित महायुतीला समोर कसा काय उमेदवार द्यायचा हा संभ्रम पडलेला असू शकतो.
एकीकडे
अजित पवारांनी कधी काळी तुम्हाला पराभूत करू असं म्हटलं होतं, त्याच उपमुख्यमंत्र्यांनी आता अशोक पवारांना पराभूत करू असं म्हटलंय. तुम्ही आमदार होता कसं तेच पाहतो, मंत्री व्हायला निघले का असं सुद्धा म्हटलं.
मला वाटतं शिरूर हवेलीची जनता ही आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना मानते आणि लोकसभेच्या वेळी जे काही आव्हान मिळालं होतं त्यावेळी शिरूर हवेलीच्या जनतेने तब्बल 28,000 मतांचं मताधिक्य दिलं आणि मला वाटतं विधानसभेला हे मताधिक्य दुप्पट होईल.
आपल्या मतदारसंघातील अनेक जागांचा तिढा अद्याप कायम आहे. खेड असेल, जुन्नर असेल, हडपसर असेल, कधीपर्यंत सुटेल?
बऱ्यापैकी तिढा सुटलेला आहे, एक दोन दिवसात चित्र स्पष्ट होईल.
पण खेडच्या जागेचा तिढा असं नाही वाटतं की शिंदे येता ठाकरे गटाला जागा सुटेल की काय सुटेल?
कसं प्रत्येक पक्षाची ही मागणी आहे आणि त्या त्या युनिट्सने तितकं चांगलं काम केलंय. महाविकास आघाडी म्हणून एकत्रित त्यांनी काम केलेलं आहे आणि त्यामुळे या प्रत्येक पक्षाची मागणी असं स्वाभाविक आहे.
माऊली कटकेंना अजित पवारांनी राष्ट्रवादीमध्ये घेतलंय, काय फरक होईल?
तर मला असं वाटतं त्यांच्या पक्षाने काय निर्णय घेतला हा त्यांचा निर्णय, त्याविषयी मी भाष्य करणं योग्य नाही.